मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरात आज भाऊच्या धक्क्यावरती आपण बघणार आहे की रितेश भाऊ घेणार आहे ती संग्रामदादांची शाळा. आता ती शाळा कशामुळे घेणार आहे, नक्की त्यांना काय काय बोललेलं आहे, त्यांच्या त्या मिस्टर युनिव्हर्स आणि मिस्टर इंडियाच्या पदवीवरून पण एक काहीतरी त्यांनी टोमणा मारलेला आहे, ते काय काय बोललेलं आहे आपण त्या भाऊंना विचारूया. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. आपण असेच बिग बॉसच्या रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असतो, रोज लाईव्ह देखील येतो. एपिसोड संपला की तुम्ही पण येत जावा, मजा घ्या आणि भाऊंना विचारूया नक्की काय काय झालेले आहे.
अ, नक्की भाऊ, आपण अ, मित्रांनो एपिसोड संपल्यानंतर साडे दहा वाजता रोज लाईव्ह येत असतो. अ, जे कोणी लाईव्ह येत नसेल तर लाईव्ह या. आणि लाईव्हवरती आपण देखील ह्या विषयावरती चर्चा केली होती की भाऊच्या धक्क्यावरती संग्राम भाऊंचा हा विषय निघू शकतो की वाईल्ड कार्ड एंट्री झाली आहे, मग तुम्ही वाईल्ड कार्ड एंट्री झाल्यानंतर अ, तुम्ही घरात तुमचं अ, वा वागणं कसं पाहिजे किंवा वावरणं कसं पाहिजे. जसं मला जसं रितेश भाऊंनी संग्राम भाऊंची एक फिरकी घेतली फिरकी घेतली किंवा मग आपण म्हणू शकतो की ब- रितेश भाऊ बरेच ठिकाणी अ, आपण वैभवच्या बाबतीत देखील बघितलं की वैभवला बरेच ठिकाणी हिंट देण्याचा प्रयत्न केलेला आहे की अरबाजपासनं तू लांब राहून अरबाजच्या विरोधात गेम खेळ, तुला महाराष्ट्र पसंती देईल किंवा महाराष्ट्राच्या जनतेची ही मागणी. असं मला असं वाटतंय की संग्रामदादांच्या दे- बाबतीत देखील हाच हीच हिंट असेल की जो आता संग्रामदादांना येऊन काही जास्त दिवस झालेले नाही, म्हणजे एक हप्ता किंवा पाच दिवस झालेत, पाच ते सहा दिवस झालेत आणि पाच ते सहा दिवसामध्ये एक ते दोन तास झालेले, त्या एक ते दोन तासमध्ये त्यांचा गेम दिसलेला नाही, थोडेफार फुटेज किंवा थोडेफार ते दिसलेत. पण अं, विषय असा आहे की अरबाजनी गेम दाखवला किंवा वैभवनी गेम दाखवला म्हणजे तसाच गेम दाखवलं म्हणजे फुटेज मिळतो किंवा मग तशी इमेज मिळते असं काही आहे का? भाऊच्या धक्क्यावरती जसं अं, संग्रामदादांचा म्हणजे एक एकदम खडे अं, बोल सुनावलेत आपण म्हणू शकतो की रितेश भाऊ असे म्हणलेत की अं, तुम्ही मिस्टर म्हणजे युनिवर्स आहात की मिस्टर इंडिया आहात, मिस्टर युनिवर्स तुम्ही आहात, तर संग्राम भाऊ म्हणले हो बरोबर. तर म्हटले मग तुम्ही युनिवर्स आहात परंतु तुम्ही मिस्टर इंडियासारखे आहात. म्हणजे मिस्टर इंडियामध्ये आपण बघितलं की अनिल कपूरांच्या हातामध्ये एक घड्याळ असतं आणि ते घड्याळाचं बटन दाबल्यानंतर ते दिसत नाही. म्हणजे रितेश भाऊंना तेच म्हणायचं होतं की तुम्ही त्याप्रमाणे मिस्टर इंडियासारखे तुम्ही घरात दिसत नाही, तुमचा वावर नाही आहे, असं रितेश भाऊ संग्राम भाऊला उद्देशून बोललेले आहेत. आता ते आजच्या एपिसोडमध्ये नक्की प्रोमो मिसलिडिंग आहे की मग पुढे जाऊन अजून वेगळा काहीतरी मुद्दा आहे की हा फक्त आपण एक हे म्हणू शकतो असं त्यांना खेळा कसं गेम खेळावं त्याची हिंट असेल. आणि अंकिता आणि आपल्या अभिजित सावंतांची एक चुगली देखील त्यांना दाखवण्यात आलेली आहे. भाऊच्या धक्क्यावरती भाऊचा जो चक्रव्यूह रूम आहे ही त्याच्यामध्ये चुगली नाही म्हणू शकत, दोघांची चर्चा आहे की अंकिता आणि आपले अभिजित सावंत तेच म्हणतात की आपण ह्यांच्या हे राहून पाठी राहून गेम करू खेळू शकत नाही, कारण पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्यात आपलं तेच झालं होतं की आपल्याला पहिल्या हप्त्यात कळलंच नाही की गेम काय आहे, तर तसं तसं त्यांचं काहीतरी असू शकतं, म्हणजे असं त्यांना एक चुगली दाखवण्याचा प्रयत्न आहे. तर एक मी म्हणतो चुगली म्हणण्यापेक्षा एक चांगली गोष्ट त्यांना दाखवतील असं आपण म्हणू की. आणि त्यांनी तेच सांगितलं की आम्ही पहिल्या हप्त्यात आम्हाला गेम कळलाच नाही कसा गेम खेळायचा, किंवा अरबाज असेल किंवा निकी असेल, निकी ऑलरेडी तिकडनं मोठे शो करून आलेली आहे, बिग बॉसचाच हिंदी हिंदीचा शो करून आलेली आहे, अरबाज देखील स्पीड विलाचा एक मो मोठा शो करून आलेला आहे. त्यांना माहिती आहे की गेममध्ये कसं खेळायचं, त्याच्यामुळे त्यांनी पहिल्या हप्त्यापासूनच स्टँड घेतला, पहिल्या हप्त्यापासूनच त्यांचा धुडकूस घरामध्ये दाखवला. आणि आपले नवीन लोकं होती, तर ह्या नवीन लोकांना म्हणजे त्यांनी बिग बॉस मागचे बघितलेत, परंतु असंच वागायचं आहे म्हणजे बिग बॉस आहे हे अजून देखील ते संभ्रमात आहेत. मी तर म्हणतो म्हणजे आपले अभिजित सावंत असेल, अंकित असेल, डी पी दादा असेल, पॅडी दादा असतील, वर्षाताई असतील, बरेचसे आपले जे असे सदस्य आहे घरामधले, त्यांना असं वाटतं की नाही असं यांच्यासारखं वागलं म्हणजे नाही बाबा, बाहेर आपली इमेज खराब होईल किंवा लोक आपल्याला नाव ठेवू शकतात. याच्यामुळं त्यांनी अजूनही त्यांचा तेच गेम आहे. संग्राम दादांना देखील तेच वाटत असेल की मी जर तिथं जाऊन फिजिकल झालो, मी कुणाशी धक्काबुक्की केली किंवा मी एखाद्या टास्कमध्ये कुणाला तरी म्हणजे चुकीची भाषा वगैरे केली तर मला बाहेर जनतेचा रोष मिळू शकतो. म्हणून तर आता संग्राम दादा तिथं स्टँड घेऊन रितेश भाऊंना भाऊच्या धक्क्यावरती हा विषय बोलतात की काय असं मला वाटतं, बोलू शकतात की भाऊ तसं नाही आहे की आज मी शो बघून आतमध्ये आलेलो आहे, मला मी लोकांचे कमेंट्स बघितलेले आहेत, पोस्ट बघितलेले आहेत, तर लोकांनी असं नको व्हायला की मला हे केलं पाहिजे म्हणून असं काहीतरी विषय निघू शकतो. तुम्हाला काय वाटतं भाऊ संग्राम भाऊच्या बाबतीत?
बरोबर आहे. पण जर का रितेश भाऊंनी भाऊच्या धक्क्यावरती जर का तो संग्राम भाऊंचा मिस्टर इंडिया आणि मिस्टर युनिव्हर्सचा हा जर का विषय काढला तर मग हा त्यांचा अपमान होईल मला तर वाटते की, कारण की त्यांची ती पदवी त्यांनी मिळवलेली आहे. तुम्ही त्यांना तो टोमणा मारलेला आहे रितेश भाऊ, जर का तुमच्या एखाद्या पिक्चरवरून तुम्हाला टोमणा मारला किंवा मग काय तुमच्या एखाद्या पदवीवरून, कारण की त्यांनी महाराष्ट्र नाही तर देशाला त्यांनी रिप्रेझेंट केलेले आहे, तर तुम्ही त्या पदवीवरून त्यांना टोमणा नका मारू.
नाही, मला असं वाटतं रितेश भाऊंनी विनोदी शैलीत थोडंसं हे करू, बरोबर.
नाही मारला पाहिजे, नाही मारला पाहिजे, कारण की हा देशाचा एक सन्मान आहे तो एक आहे ना. मिस्टर इंडिया झालेले आहेत, मिस्टर युनिव्हर्स झालेले आहेत, देशाचा सन्मान आहे तो, तर त्यांनी तो टोमणा पहिले तर तो मारला नाही पाहिजे. त्याच्यानंतर जर का त्यांना बोलतात ते तर मग निकी आणि अरबाजला देखील बोललंच पाहिजे. त्या दोघांना काय नाही बोललं पाहिजे. बिंडोक आणि कुठून आणलेलं आहे, काय करतोय, हे सगळं काय बोललेलं आहे. ठीक आहे, पहिला आठवडा आहे, गेम आहे, त्यांना नीट समजून सांगा की संग्राम भाऊ तुम्ही जर का ॲक्टिव्ह नाही झाले, तुम्ही जर का मुद्दे नाही मांडले तर तुम्ही बाहेर जाऊ शकशान. तुम्हाला हे कधी पण बिग बॉसवाले बाहेर काढतील, तुम्ही तुमचे wild card mild card आहात.
वाईल्ड कार्ड नाही, माइल्ड कार्ड,
हे असे म्हणजे थोडेफार शब्द, जे शब्द तुम्ही निकी आणि अरबाजसाठी वापरले पाहिजे, त्यांच्यासाठी तुम्ही एकदमच चांगले चांगले हा सॉफ्ट एकदम शब्द, जसे काय तुम्ही आईस्क्रीम खाऊ घालता ते बारीक पोराला काहीतरी देता ते, असं तुम्ही देता ते.
सॉफ्ट
आणि संग्राम भाऊ ज्यांनी आपल्या देशाला रिप्रेझेंट केलेले एवढी मोठी व्यक्तिमत्व आज बॉडी बिल्डिंग क्षेत्रात भारतामध्ये मी तर म्हणा टॉप फायमध्ये तो नंबर वनला किंवा नंबर टूला आपला संग्राम भाऊ असेल, म्हणजे ते अरबाजनी पण मान्य केलेलं आहे एक अनसीन अनदेखामध्ये. तर मग तुम्ही त्यांचा अपमान नका करू. अशा जे व्यक्तिमत्व आहे, जे मोठे व्यक्तिमत्व आहे, तुम्ही त्यांना आतमध्ये घेऊन जाताना त्यांचा अपमान करण्यासाठी नका घेऊन जात जाऊ बिग बॉसमध्ये. आतमध्ये मे जे मेकर्स आहे त्यांनी त्याची काळजी घेतली पाहिजे, भाऊच्या धक्क्यावरती पण घेतली पाहिजे. आता मला तर वाटतंय भाऊ, या भाऊच्या धक्क्याच्या नंतर आपण कालच्या लाईव्हमध्ये पण बघितलं होतं की बरेचसे प्रेक्षक हे बिग बॉसवरती नाराज होऊ शकतात, रितेश भाऊ देशमुखवरती पण, आणि ऑलरेडी आहेत, प्रोमोवरती पण तसंच दिसतंय.
आहेत आहेत ऑलरेडी आहेत, आहे ऑलरेडी आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुम्ही पण खाली कमेंट करून सांगा. जे संग्राम भाऊंविषयी जे बोललेले, ठीक आहे, आम्ही पण मान्य करतोय की ते थोडेफार ते अ, थंडपणाने खेळतात ते त्यांचा गेम पहिला आठवड्यात आहे, थोडंफार ते निखरून येतील. जे थोडंफार ॲनालाइज करत होते, आतमध्ये गेल्याच्यानंतर थोडंफार करतील, ते खेळतील. नाही खेळले त्याच्यानंतर आपण पण बसलेलोच आहे, आपण पण बोलणार आहे, तुम्ही पण बोलणार आहे. पण पहिला आठवड्यात त्यांना जरा नीट सांगायला पाहिजे होतं. आमचं पण तेच म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही नक्की खाली कमेंट सेक्शनमध्ये लिहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.